एक मोठी बातमी. कांद्री वस्ती येथे भरधाव कारने दोन महिलांना केलं ठार. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44वर कांद्री वस्ती येथील पेट्रोल पंपाजवळ आज सकाळी 10 वाजताच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात शेतीकामासाठी जाणाऱ्या दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार MH 05 FG 4776 क्रमांकाची क्रेटा कार नागपूरकडून जबलपूरच्या दिशेने प्रचंड वेगात जात होती. त्याचवेळी कांद्री वस्ती येथील रहिवासी मंदा दिलीप उपासे वय 49 वर्ष आणि प्रमिला राजेश शेकडे वय 41 वर्ष या दोघीही शेतात कामासाठी महामार्गाच्या खालच्या बाजूने जात होत्या. अचानक भरधाव कारने त्यांना जबर धडक दिली. धडक इतकी भीषण होती की महिला हवेत उडून खाली पडल्या आणि घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर कार चालकाने वाहन खुमारी टोल प्लाझा परिसरात सोडून दिले व तो पसार झाला. तथापि पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी चालकाला अटक केली आहे. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केले. महामार्गावरील एका बाजूचा महामार्ग अडवून मार्ग बंद केला. जवळपास 1.5 तास वाहतूक कोंडी निर्माण झाली. नागरिकांनी टोल परिसरात उभ्या असलेल्या अपघातग्रस्त वाहनाला आग लावण्याचा प्रयत्न केला, मात्र काही जागरूक नागरिकांनी वेळेतच ती आग विझवली. स्थानिक नागरिकांनी या घटनेला परिसरातील पेट्रोल पंप मालकाला जबाबदार धरले आहे. पोलिसांनी टोल व्यवस्थापनाला तात्काळ घटनास्थळी पाचारण करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक, पोलीस निरीक्षक रामटेक आणि टोल व्यवस्थापक खुमारी यांनी नागरिकांशी चर्चा करून परिस्थिती नियंत्रणात आणली. स्थानिक नागरिकांच्या प्रमुख मागण्या: महामार्गावर स्ट्रीट लाईटची व्यवस्था करावी, नवीन सर्व्हिस रोडची तातडीने निर्मिती करण्यात यावी, तसेच कांद्री वस्ती परिसरातील वादग्रस्त पेट्रोल पंप मालकावर कारवाई करून अनधिकृतपणे केलेले बांधकाम तोडण्यात यावे, अशी संतप्त नागरिकांची मागणी असून सर्व मागण्या मान्य केल्याने संतप्त नागरिकांनी रस्ता मोकळा करून दिलाय. पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठवण्यात आला असून घटनेचा पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहेत. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
माईकवर घ्या. आज सुमारे 10:30च्या दरम्यान कांद्री वस्ती येथे शेतीमध्ये दोन मजदूर बाया कामाला जात असताना त्यांना एका कारवाल्याने पेट्रोल पंपवर जोरदार धडक दिली आणि त्या महिलांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर समस्त गावकरी मिळून कांद्रीवासियांनी चक्काजाम करून पोलिसांना घटनास्थळी बोलवले आणि हायवेवाल्याला बोलून आमच्या मागण्या लिहून घेतल्या. त्यामध्ये आम्ही गावकरी समस्त ग्रामवासियांनी हायवेवर स्ट्रीट लाईट लावणे, हिवरा बेंडेच्या डिवायडर बंद करणे, सर्व्हिस रोड तयार करणे ह्या सगळ्या मागण्या लिहून घेतल्या आणि कांद्री वस्ती लगत असलेला पेट्रोल पंप, ज्यामुळे जास्तीत जास्त ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, त्या पेट्रोल पंपवाल्याविरुद्ध कारवाई करून त्याचे डिवायडर तोडण्याचे आदेश दिले आणि ते टोल नाक्याचे अधीक्षक अधिकारी यांनी मान्य केले आणि आमच्या मागण्या पूर्ण केल्या. नंतर मागण्या पूर्ण झाल्यानंतर समस्त ग्रामवासियांनी मृतदेह पोलिसांच्या ताब्यात करून पोस्टमार्टमकरिता पाठवण्यात आले आणि नंतर मग चक्काजाम खोलण्यात आला आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली.